Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नागपूर स्पेशल सांबारवडी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर इथे मी अर्धा किलो सांबार घेतलेला आहे. सांबार छान हिरवा कंच असा सांबार आहे. हा सांबार मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून कापडावर कोरडा करून घेतलेला आहे. हा सांबार मी आतमध्येच वाळवून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे सांबार पूर्णपणे छान कोरडा झालेला आहे. आता या सांबाराची अगदी कोवळे कोवळे पानं इथे छान कापून घेत आहे. हिवाळ्यामध्ये जो सांबार निघतो तो खायला खूप छान वाटतो आणि मस्त सुगंधित राहतो. या सांबारवड्या खायला सुद्धा खूप मस्त वाटतात. तर अशा प्रकारे मी सर्व सांबार छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता एक कढई घेऊ. कढईमध्ये 1.5 पाव मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे सुद्धा मस्त खमंग असे परतून घेऊ. तर इथे शेंगदाणे सुद्धा छान खमंग असे भाजून झालेले आहेत. मस्त इथे शेंगदाण्याचा घमघमाट सुटलेला आहे, मस्त सुगंध येत आहे. आता हे शेंगदाणे काढून घेऊ. आता मिक्सरचं पॉट घेऊ. यामध्ये हे भाजून घेतलेले शेंगदाणे आपण याची जाडसर पावडर तयार करून घेऊ. तर बघू शकता इथे पावडरसुद्धा तयार झालेली आहे. परत एक कढई घेऊ. कढईमध्ये खोबरं किस परतून घेत आहे. इथे मी ओल्या नारळाचा खोबरं किस घेतलेला आहे. वाळलेल्या नारळाचं खोबरं किस असलं तरी चालेल. आता इथे खोबरं किस छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊ. तर हे खोबरा किससुद्धा छान झालेलं आहे. आता हे काढून घेऊ. आता एक कटोरं घेऊ. यामध्ये मी तेल घेत आहे. 2.5 ते 3 पळी इथे तेल घेतलेलं आहे. सांबारवडीला खूप जास्त तेल टाकायचं नसतं, कारण शेंगदाणे आणि खोबरं किस आपण इथे घातलेलं आहे, त्यामुळे जास्त तेल टाकायचं नाही. तर तेल गरम झालेलं आहे. आता 1 चम्मच जिरं घातलेलं आहे आणि 3-4 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. अद्रक किसून घेतलेला आहे. जाडसोप 1 चम्मच. आता इथे आपण सांबारवडीची छान फोडणी घातलेली आहे. तर इथे कढीपत्ता घातलेला आहे. हे छान कमी गॅसवरच आपण परतून घेऊ.
प्रत्येकांची सांबारवडी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आपण इथे मी माझ्या पद्धतीने ही सांबारवडी बनवणार आहे. तर इथे मी 2 टेबलस्पून खसखस घातलेली आहे. हे सुद्धा छान परतून घेऊ. 1 ते 2 मिनिटपर्यंत मस्त कमी गॅसवर हे छान परतून घ्यायचं आहे. आता लाल तिखट घालू. तिखट तुम्हाला किती वाटते त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी 2 चम्मच तिखट घातलेला आहे. अर्धा चम्मच हळद घालू, 1 चम्मच धनेपूड, 1 चम्मच जिरेपूड घालू आणि छान मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालू. इथे काही मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू, बदाम आणि किसमिस घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स घालणं ऑप्शनल आहे. इथे चारोळीसुद्धा मी टाकलेली आहे. हे सुद्धा छान परतून घेऊ. आता हा शेंगदाणे पावडर इथे टाकून देऊ आणि कमी गॅसवरच हे छान परतून घ्यायचं आहे. वरून खोबरं किस घालू. मस्त 5 ते 7 मिनिटपर्यंत कमी गॅसवर हे सर्व मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता एक तवा घेतलेला आहे, यामध्ये मी 2 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. हे बेसन पीठसुद्धा छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. सांबारवडीमध्ये बेसन पीठ घालणं यासाठी घातलं जातं की सांबारवडीला बेसन तेल शोषून घेतो, त्यामुळे आपण इथे बेसन घालणार आहोत. तर इथे बेसन पीठसुद्धा मस्त भाजून झालेलं आहे. बेसन घातल्याने मसाल्याला बाइंडिंगसुद्धा खूप छान येते. हा सुद्धा फायदा होतो बेसन पीठ घातल्याचा. आता थोडं तेल घालू. परत छान 2 मिनिटपर्यंत हे बेसन मस्त खमंग असं परतून घेणार आहोत. बेसनाला छान सुगंध येईपर्यंत मस्त कमी गॅसवर बेसन छान परतून घेणार आहोत.
आता हे बेसन इथे झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊ आणि तयार केलेल्या मसाल्यामध्ये हे बेसनसुद्धा मस्त टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. तर इथे आपल्या सांबारवडीचा मसाला तयार झालेला आहे. थोडी साखर घालू. साखर घातल्याने सांबारवडी खायला खूप छान वाटते. आता हा बारीक चिरून घेतलेला सांबार घालू आणि छान मस्त मसाल्यामध्ये हे सर्व मिक्स करून घेऊ. हे मी कमी गॅसवरच पूर्ण छान परतून घेत आहे. तर बघू शकता मस्त हिरवा कंच असा इथे सांबार दिसत आहे. मसालासुद्धा खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. 1 चम्मच आमचूर पावडर टाकलेला आहे. आमचूर पावडरनी सांबारवडीची टेस्ट मस्त लागते, छान आंबट गोड तिखट अशी ही सांबारवडी खायला वाटते. तर अशा प्रकारे इथे आपला सांबारवडीचा मसाला मस्त तयार झालेला आहे. आता हे थंड व्हायला ठेवून देऊ. तोपर्यंत सांबारवडीच्या कवराची कवर असते त्याची तयारी करू. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी बेसन घेतलेला आहे. 2 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच जिरेपूड, चवीनुसार मीठ घालू आणि छान मिक्स करून घेऊ. वरून मी इथे मोहन घालत आहे. मोहन घातल्याने सांबारवडीचे जो कव्हर असते त्याला तो छान क्रिस्पी होते आणि मस्त खायलासुद्धा छान कुरकुरीत आणि थोडी छान क्रिस्पी अशी सांबारवडी तयार होते. तर इथे मोहन घालणं खूप जरुरी आहे. मस्त कडकडीत असं मोहन मी इथे टाकलेलं आहे.
वरून थोडा सांबार घालू. सांबार घातल्याने सांबारवडी दिसायला सुद्धा खूप छान दिसते, त्यामुळे मी इथे वरून सांबार घातलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन छान घट्टसर असं हे पीठ छान मळून घेऊ. पोळीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट असं पीठ हे मी इथे भिजवून घेणार आहे. तर बघू शकता इथे छान घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता एक एक करून आता 10 मिनिटपर्यंत मी रेस्टसाठी ठेवून देणार आहे. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत. आता एक एक करून आपण सर्व सांबार वड्या तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी आधी लाटी लाटून घेणार आहे. छान ओव्हल शेपमध्ये इथे मी लाटी लाटून घेणार आहे. थोडी जाडसर अशी लाटी लाटायची आहे. तर बघू शकता मस्त इथे लाटी लाटून झालेली आहे. आता या लाटीवर आपण हे तयार झालेला मसाला टाकून देऊ आणि बघू शकता अशा प्रकारे आपण हे सांबारवडी तयार करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे फोल्ड करायची आहे. इथे मी पाण्याचा वापर करत आहे. फोल्ड करताना मी पाणी वापरलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही सांबारवडीची पॅकिंग करायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही. तर अशाच प्रकारे आपण सर्व सांबारवड्या तयार करून घेणार आहोत. आता हे तेल गरम झालेलं आहे. या गरम तेलामध्ये सांबारवडी छान तळून घेऊ. मस्त लालसर छान सोनेरी रंगावर येईपर्यंत मस्त तळून घ्यायची आहे. छान दोन्ही बाजूनी ही सांबारवडी आपण उलट पालट करून घेणार आहोत.
तर बघू शकता, इथे मस्त तळलेली आहे. छान कलर बघा किती छान आलेला आहे. ही सांबारवडी आपण कढीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.